राजकीय भूमिका जाहीर केलेली आहे समाजावरती सोडला राजकीय भूमिकेचा भाग तुम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही ठरवा उमेदवार कसे द्यायचे आणि आपण तीस तारखेला निर्णय घेऊ काय भूमिका आहे नाही मी पुन्हा ते सांगतो राजकारण माझा मार्ग नाही आहे फक्त मराठा समाज लय मोठे फॉर्म भरणार होता ते अडचणीचं झालं असतं तेवढं त्यांना फक्त समजून सांगितले तुम्हाला जर तुमची शक्तीच दाखवायची उमेदवार पण तुम्हीच द्यायचा ते फॉर्म काय आहे ते तुम्ही तुमचंच भरायचं राजकारण माझा मार्ग नाही आहे मी स्पष्ट सांगितलेलं माझ्यासाठी मार्गदर्शक सूचना काय आहे नाही आता ते तीस तारखेला सांगू त्यांना कारण ते मी असा निर्णय नाही घेऊ शकत सगळ्या समाजाला विचारल्यासोबत त्यांना गावाकडे जायचं सांगितलंय त्यांना गावाकडे जायचं सांगितलंय तुम्ही गावाकडे जा गावाची मतं घ्या मत असेल तर करू नाचता मला याचा रस नाहीये मी तुमच्या समोर सांगितले राजकारणात मला रस नाहीये आणि कोणत्या पक्षाला किंवा भाजपला पाडा किंवा महाविकास आघाडीला आणा या आपल्या डोक्यात नाही तुम्ही दोन पर्याय सुचवत होता त्यातला एका पर्यायाला समाजाने नकार दिला आणि दुसरा पर्याय स्वीकारलेला आहे ज्या पर्यायाला समाजाने नकार दिला तो सुद्धा तुम्ही अत्यंत नम्रपणे स्वीकारला नाही मग आता मी नाही स्वीकारला मी फक्त समाजाला पर्याय सर सांगितला तुम्हाला जर आता तुमची राजकीय शक्ती दाखवायची तुमच्या मताला भेत नाहीयेत इतरांच्या मताला भीतीत याचं जर मतात तुम्हाला रूपांतर करायचं आहे तर तुम्ही हजार दहा दहा हजार था फॉर्म भरू नका त्यांनी निवडणूक वीस पंचवीस दिवस थांबल पण पुन्हा निवडणूक होईलच त्यापेक्षा एक द्या अनेक छोटे छोटे जाती एकत्र करा तुम्हाला लढायचं तर लढा फक्त पर्याय सांगितला आहे मी राजकारणात नाही आहे मी राजकारणात जाणार नाही मी उभाही राहणार नाही मी तुम्हाला एकदा क्लिअर केलं समाज म्हणला तरी पण मी उभा नाही राहणार लोकसभेसाठी कशा पद्धतीने तुम्ही गावागावात जाऊन बैठका घेण्याच्या आता गावात जातील ते गावातल्या मराठा की आपल्याला अपक्ष उमेदवार जिल्ह्याला एक द्यायचा तो द्यायचा का मत येतील मत येतील मतानुसार ये मता होईल एका एका ठिकाणावरून दोन दोन तीन तीन, तीन उमेदवार येऊ शकतात किंवा चार चार उमेदवार येऊ शकतात एका जिल्ह्यातून वेगवेगळे पण उमेदवार समाज निवडू शकतो तर याचा शेवटी एक उमेदवार कसा निवडला जाईल ती होईल ती सोपी प्रक्रिया एक उमेदवार होईल त्या सगळ्या जाती धर्माचे दिले जाणार आहेत नुसते मराठीचे दिले जाणार नाहीत ना जिथं मराठा दिला तिथं बाकीचे धर्माचे करतील जिथं इतर दिला तिथं मराठी ताकदीनं करतील हो गोरगरीब शेतकऱ्याचे गरगरीब गर देऊन टाकायचे मी आता सांगितलं ना राजकारण माझा मार्ग नाही आहे मी फक्त त्यांना पर्याय सांगितलं तुम्ही इतके भरू नका हजार हजारांना आधा हजार मी राजकारणात जाणार नाही मी पहिल्यापासून त्या मग आता सुद्धा आहे लोकसभेऐवजी तुमचा विधानसभेवरती जास्त भर दिसत होता त्याबद्दल काय सांग ते याच्यासाठी आपलं राज्यातलं होती केंद्रात काहीच उपयोग नाही तिथं हो आढळून काय कुणी ऐकत नाही कोणी ऐकून घेत बी नाही कोणी ऐकून घेत बी नाही आणि मग तिथं काय इथले आपल्यावरती ही सत्ता अन्याय करते इथं सगळे जाते धर्माचे एकत्र या तिथं बदल करा पण मी नाही ना मी आणखी नाही त्याच्यावर ठामे मी राजकारणाकडे कर जात नाही जाणार मी फक्त निवडणूक आयोगाला किंवा सरकारला हे काय जाणून बुजून केलं नाही मी उलट ते मोठा त्रास होता समाजही अडचणीत आला असता करोडोनं पैसा समाजाचा गुतला असता त्यापेक्षा मग तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला त्या पद्धतीने करायचं एक करा दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही जर का प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने एक एक उमेदवार देण्यात यशस्वी झालात अठ्ठेचाळीस मतदारसंघात जर तुमच्या अठ्ठेचाळीस उमेदवार उभे राहिले तर किती उमेदवार जिंकून येतील चित्र काय असेल महाराष्ट्राच्या राजकारणात माझा नाहीत माझे उमेदवार नाहीत परत गपलत होईल समाजाने ठरवलेलं आहे मी फक्त मार्ग सांगितला का सांगितलाय त्यांनी सांगितलं तुम्ही ठरवा सांगा आम्हाला तुम्ही नका युवराज करणार कराम सांगा तर आपण एक लोकशाही प्रमाण कायद्याने दिलेला अधिकाराप्रमाणे सांगितलं एक करा मग बाकीच्या जाती धर्माचे द्या जाती जातीचे द्या बलिदान गेलेले कुटुंब द्या काय द्या दलित बांधवांचे द्या मुस्लिम बांधवांचे द्या धनगर बांधव वंजारी बांधवांचे द्या गोरगरिबांचे लोक देऊन टाका आणि चित्र काय असेल चित्र कळत ना त्यांना आता तुमचा एकंदरीत अंदाज काय तुम्ही जेवण सतरा अठरा मतदारसंघामध्ये विजयी होऊ शकतात तर इतर मतदारसंघात काय होईल सतरा अठरा खासदार निवडून येतील का कसं असेल पण ते आले बी तरी उपयोग नाही मी तेच समजून सांगतोय त्यांना पण ते ऐकत नाही तिथं काहीच उपयोग होत नाही दिल्लीत काहीच नाही आपलं आपलं आरक्षण काही इथं गुतलेलं नाही आहे केंद्रात आपलं आरक्षण राज्यात ओबीसी प्रवर्गात आणि ही इथं आहे मग आता सरकार देत नाही ना आपल्याला आरक्षण आपल्याला गुन्हे दाखल करताय ना जी यंत्रणा करते ती यंत्रणा तुम्ही बना ना मराठा बांधव बना धनगर बांधव बना दलित बांधव बना मुस्लिम बांधव तुम्हीच राज्यकर्ते बना आणि नाही मिळून घ्या मला नाही ना करायचं मी आत्ता जाहीर केलं मी उभा राहणार नाही आणि ना राजकारण माझा मार्ग नाही पण आता एवढ्या मोठ्या समाजाचं प्रेम म्हणलं ते जर मार्गदर्शन विचारत असले तर फक्त सांगितलं एवढंच बर काय दुख होतं यांचं ठरले मराठ्यांचं पक्षातल्या मराठ्यांचं काय दुखायचं काम काय दुखायचं काम नेता मोठा का जात मोठी एखादा जर पक्षातला मराठा आहे आणि त्याचं जर दुखायला लागलं खालच्या कार्यकर्त्याचं जिल्हा परिषद पंचायत समिती सरपंच याचं जर पोट दुखायला लागलं समजा मराठ्यांनी ढोर ठेवली अडचण काय त्याला नेता मोठा का जातीत उभारा मोठा करा ना सगळेजण काम राहा एखाद्या शेतकऱ्याचं मागोबा हो बलिदान गेलेलं कुटुंब आहेत दिनदलित आहेत मुस्लिम बांधव आहेत धनगर बांधव आहेत वंजारे बांधव आहेत बारा बोलू तर रा त्यांच्या मागे सगळे मराठी उभं काय पाडा यांच्या मागे उभं राहून हे तर तुमचे मराठीचे कोणा मारायला लागले चला धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सुटल मराठ्याच्याही सुटल आणि मुस्लिमांच्या आरक्षणाचा सुटल आणि बारा बोलूतदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा त्यांचाही प्रश्न सुटल प्रश्न सोडणारेच बना तुमच्या भूमिकेमुळं अनेक राजकीय पक्षांचे धाबे दणानले जाता मी काय करू त्याला <सथ गरागा> मी त्याला काय करू तुम्ही धनगर बांधवला याड्यात काढ काढ का नाही काढ मी खोटं बोलतो का तुम्ही मुस्लिम बांधवल्या याड्यात काढ त्यांना आरक्षण नाही दिलं बारा बोलवते वेगळा प्रवर्ग मागतो ओबीसी आरक्षणात छगन भुजबळ त्यांना खाऊ देत नाही आरक्षण म्हणून वेगळा प्रवर्ग केला का तुम्ही नाही केला तुम्ही अडचणी आणायला लागले मराठ्यांना आरक्षण दिलं का नाही धनगरांना नाही अरे बना तुम्हीच देणारे बना तीसला पूर्ण उत्तर उत्तर पूर्ण करतो अर्धतीस तारखेला गावागावातून अद्याप मी घाई गडबडीत कधीच निर्णय ना घेत नाही समाजाला फसवत नाही समाज अडचणीत आणणार नाही पण आता समाजाचा मत तीस तारखेली त्या दिवशी जाहीर करून टाकू कर... हे बघा आता तीस तारखेला हे डिसिजन घेवा कारण आणखीन समाजाकडून गावागावातला रेकॉर्ड आला रेकॉर्ड आला कारण पहिल्या टप्प्यातल्या आरक्षणाशी निवडणुकीशी आम्हाला देणं घेणं नाही कारण ते पहिल्या टप्प्यात ते तिकडे तिकडं जे तिकडं काय सगळ्यांना माहीत त्यामुळं उर्वरित महाराष्ट्रातल्या ज्या जागा आहे दुसऱ्या टप्प्यापासून मराठी खेळतील आणि इतर सगळे बांधव किटतील आता द्यायच्यात ना मुस्लिम बांधवांना स्वतःच्या जातीला नाही दलित बांधवांना स्वतःच्या जातीला नाही द्यायचं धनगर बांधवांना स्वतःच्या जातीला नाही द्यायचं बारा ते बारा बलुतेदारांना स्वतःच्या जातीला नाही द्यायचं मराठ्यांना स्वतःच्या जातीला नाही द्यायचं तर मग जातीसाठी उतरा की रस्त्यावरती आता बना की तुम्ही देणारे उद्या यांच्या पाया झुकी आणि यांच्या पाया पडलो तर आम्ही सात महिने जेलला टाकायला लागले आम्हाला केस करायला देणार देणारे बना गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्स्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा